नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रसिकाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर आज बनवूया मुरमुऱ्याचे लाडू. तर बघा, आम्ही याला चिरमुरेसुद्धा बन म्हणतो. चला तर बनवूया चिरमुऱ्याचे लाडू. तर बघा, हे लाडू बनवण्यासाठी मी इथं एक पातेलं गूळ घेतलेला आहे. तर हा केमिकल फ्री गूळ आहे, याला काळा गूळ पण म्हणतात. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गूळ वापरू शकता. तर याचा काय करायचं तर पाक करायचा आहे. तर हा मी गूळ चिरून घेतलेला आहे. तर कढई चांगली तापवून घेतली आणि त्याच्यानंतर मी हा गूळ याच्यात घातला. याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि आपण याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा, गॅस ऑन केलेला आहे आणि आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालूया आणि याचा पाक बनवायला सुरुवात करूया. तर बघा, एक पातेलं जर गूळ घेतला तर दोन पातेले घ्यायचे चिरमुरं आणि थोडंसं जास्त लागलं तर थोडंसं तुम्ही ॲड करू शकता, पण हे प्रमाण बरोबर आहे. आणि याचा असा गूळ अगोदर व्यवस्थित पातळ करून घ्यायचा आहे, नंतर त्याचा पाक करून घ्यायचा आहे. तर हा गूळ आता आपण गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण चिरमुरे बघूया. तर आता आपण मुरमुरे घेऊया. तर बघा, एक मी पसरट परात घेतली आणि त्याचबरोबर ज्या पातेल्याने मी गूळ घेतला होता तेच त्याच पातेल्याने मी दोन पातेली मुरमुरे घेणार आहे. तर बघा, मी हे मुरमुरे स्वच्छ चाळून आणि निवडून घेतलेले आहेत. आणि जर हे मुरमुरे मऊ असतील तर तुम्ही हे मुरमुरे गरम करून पण घेऊ शकता, म्हणजे काय होईल तर लाडू मऊ पडणार नाहीत. तर बघा, इथे मी दोन पातेले मुरमुरे घेतलेत, थोडंसं जास्त लागले तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा, हे सहज असे कुस्करले जातात, म्हणजे हे चांगले असे कुरकुरीत मुरमुरे आहेत. तर आता पाक आता गूळ बघूया. तर गूळ बऱ्यापैकी वितळलेला आहे आणि असा हा परतवून परतवून चांगला वितळून घ्यायचा आहे, म्हणजे याचा पाक तयार होईल. तर बघा, एकसारखं असं हलवत राहायचं आणि एक दोनच मिनटात याचा पाक तयार होतो. तर बघा, एकसारखं असं हलवत राहिलेलं आहे आणि आता पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर काय करायचं, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि आपल्याला पाक झाला आहे का ते चेक करायचं आहे. तर मी काय करणार आहे की एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यात याच्यातलं थोडंसं मिश्रण घालायचं आणि बघायचं की पाक तयार झालेला आहे काय. तर बघा, याच्यातलं मी थोडंसं घेतलं त्या पाण्यात, त्याच्यानंतर याची गोळी बनते का बघायचं. तर बघा, ही एकत्र येत आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. तर बघा, इथं आता पाक तयार झाला आहे. तर मी एक चाळण घेतली आणि या चिरमुऱ्यात हा पाक ओतलेला आहे आणि लगेचच आपल्याला पाक ओतल्यानंतर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, चाळणी घ्यायची म्हणजे काय, जर गुळात घाण वगैरे असेल तर बारीक बारीक इथं काळे खडे दिसत आहेत बघा, आणि म्हणून मी चाळणीनं चाळून घेतलं. हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा, इथं काळे काळे छोटे छोटे खडे दिसत आहेत. आता हे या चिरमुऱ्यात चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि आपण लाडू बांधायला घेऊया. तर बघा, हे भरभर असं मिक्स करून घ्यायचं.
आणि जर तुम्हाला आता वाटत असेल की अजून थोडं चिरमुरं घालायला पाहिजेत तर तुम्ही इथं चिरमुरं थोडंसं ॲड करू शकता. तर इथं मला वाटते की हे एवढे चिरमुरे पुरेसे आहेत. तर आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला लाडू बांधायचे आहेत, कारण की म्हणजे जर हाताला पाणी लावलं तर याच्यातलं मिश्रण अजिबात आपल्या हाताला चिकटत नाही. त्यासाठी आधी आपण हाताला पाणी लावून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण हे लाडू बनवून घेणार आहोत. तर आपल्याला जेवढ्या आकारात पाहिजे म्हणजे छोटे मोठे अशा आकारात आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. तर बघा मी एवढ्या आकाराचे लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला आवडतील तशा प्रमाणात तुम्ही आकाराचे लाडू बनवू शकता. तर बघा हे आपले लाडू अशा अशाच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करणार आहे. आणि दुसऱ्यांदा पण मी जेव्हा लाडू वळेन तेव्हासुद्धा मी पाण्याचा हात लावेन आणि मगच लाडू वळेन. त्याच्यामुळे काय होईल तर लाडूचं मिश्रण हाताला चिकटणार नाही. तर बघा अशाच पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. एकदम झटपट दहा मिनिटात असे हे लाडू तयार होतात. त्याचबरोबर गुळाचे असल्यामुळे एकदमच पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघा हे सगळे लाडू बनवून तयार आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.